हे टाइमपास झालं काय होत आहे जरा वेळ लागतो लवकर थंडी वाजायला लागली चला हो काही डिश तयार चला, काय कडक सुकली रे मस्त म्हणजे काय एक नंबर <laughs> हा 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 काय मस्त पाऊस पडतोय एक फक्त गरमा गरम आहे ना चहा हवा आहे ना आम्हाला माहिती होतं आधीच ठेवलाय हो अगं चहा ओव्हर झालाय का आता गरमागरम गर्म, ओल्ड मॉन्क जास्त थंडी वाजते का हो बोलले होते ना तुला पावसात भिजू नकोस हो oh. बर चला डॉक्टर कडे डॉक्टर कशाला ओल्ड बॉम्ब वाटत सॉरी एवढे प्रयत्न करून सुद्धा मी वाचवू नाही शकले तुला हे घे शेवटचं पाणी पी पाणी कशाला मग छापा आला, आला तर पाऊस येणार का पाऊस नाही येणारे कावरे का येस आपला अंदाज खरा निघाला जाऊ सांगा मुंबई तुझ्या पाऊस पडणार आहे छापा आला म्हणजे पाऊस येणार आता हे छापा No. Oh.